कुठून शोधतात मला नाही माहिती, मी कधी शोधत नाही टेलर असून, पण आज ते आपणाला आवडतील की नाही ह्याची खात्री नसते.
एक महिना झाला.
हे असं व्हिडिओमध्ये सांगताय तुम्ही एक महिना. खरंच खूप सुंदर कपडा मिळालाय. ह्याचा टॉप हे ते तुमचे ते 500 पाण्यात जाणार. मी म्हटलं नका शिव, हे कशावरही दुसऱ्यावर वाढ काउंट.
5 ए घेतलं ना काढ एवढे महागाचे ब्लाऊज माझे.
ठीक आहे चल.
नाही नाही, सगळे बसले मस्त.
एक प्रिन्स, हां प्रिन्स कटचं पण झालं आपलं, म्हणजे नंतर कधी तर व्हिडिओला सुरुवात करते.
हो हो, चालेल चालेल.
स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ब्लाउजेस आपण जेव्हा सिलेक्ट करतो त्यावेळेस बऱ्याचदा असं साड्यातले जे ब्लाउजेस असतात ते आपणाला आवडतील की नाही ह्याची खात्री नाही आणि वेगळं काहीतरी आपणाला लुक करायचं असतं. तर मी देशमुख वहिनींचे नेहमी ब्लाउजेस शिवत असते. तर त्यांच्या बऱ्याच अशा साड्या असतात की ज्याचे ते परफेक्ट त्याच्यातले रनिंगवाला ब्लाऊज सोडून त्यांना थोडंसं असे वेगळे हवे असतात, मलाही सांगतात. तर आज त्या येणार आहेत, ब्लाउजेस जे शिवले तेही ट्राय करायला येणार आहेत. आणि जे नवीन साड्या आहेत, ती एक साडी माझ्याकडून मला सांगितली होती ऑनलाईन मी मागवले होते, तर त्या सगळ्या साड्यांवरती त्यांनी मला ब्लाऊज पीस स्वतः सांगितलं होतं. तर मला ते जमलं नव्हतं आणि त्यात बऱ्याच त्यांनी ब्लाऊज पीस आणले होते, पण मला ते परफेक्ट लुक वाटत नव्हतं. तर त्यांना म्हणले थोडंसं वेळ घ्या आणि त्यानंतर तुम्हाला जसं हवे तसे तुम्ही ब्लाउजेस मागवा. तर त्यांनी आत्ता मला सांगितलं की ब्लाउजेस आलेत, गणपतीची तुमची खूप घाई आहे, पण त्यांच्याकडे 10 दिवस गणपती असतो, तर मला तुम्ही कधीही 10 दिवसामध्ये शिवून द्या, मला ते दोन्हीही साड्या वापरायचे आहेत. कारण दोन्ही साड्या मला सांगितलं होतं ऑनलाईन, मी एक मागवलं, एक मला भेटत नव्हतं. आलिया भटचं लुक असा काहीतरी होता. धनश्रीचं मी त्या साडीचा ड्रेस शिवले होते, तसंच मी दुसऱ्यांचे पण ड्रेसेस शिवले होते. पण नंतर मी जेव्हा चेक केलं तर ते स्टॉक आउट दाखवत होतं, म्हणजे तिथे नव्हते. मी मग त्यांना म्हटले तुम्ही तो स्टॉक बघा कधी आला, तर त्या बोलले की मला भेटले, मी मागवले, दोन्हीवरच्या साड्या मागवलेत, बघूया त्या साड्यांवरचे ब्लाउजेस कसं आणलेत, कारण खूप सुंदर असे त्या ब्लाउजेस निवडतात. आणि मला विचारलं तर मी परफेक्ट सांगते, कारण त्यांना ना लुक खूप छान येतो आणि त्यांना परफेक्ट हवे असतात, मॅचिंग असू दे किंवा वेगळं काही करायचं असेल तर. त्या आल्यानंतर मी सगळ्या त्या साड्या घेणार आहेत. आणि दुसरे पण ब्लाउजेस आहेत, त्याचा एक व्हिडिओ आणि ह्याचा एक व्हिडिओ, असे 2 व्हिडिओ मी करणार आहे. बघूया आता कधी येतात त्या, कारण मी सगळे ब्लाउजेस घेऊन बसले होते त्याचे काय फोटो काढायला. त्या आत्ता आलेत, मी शिवलेले ब्लाऊज सगळे ट्राय करतात, तो आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर. आत्ता त्या ज्या साड्या आणलेत त्या साड्या मी तुम्हाला म्हणजे त्या हे दाखवते कशा प्रकारचे. त्या आतमध्ये आत्ता चेंज करून पाहतात, फिटिंग पाहतात, त्यानंतर त्या 2 साड्यांवरती किती ब्लाउजेस आणि कसे आणलेत ते पाहूया आपण.
ही साटिनची साडी
साडी हां, ही साटिनची साडी मलाच त्यांनी सांगितले होते, मी वन पीस शिवले होते, त्यांना साडी हवी होती. अरे मस्त मिळाले ब्लाऊज, खूप सुंदर ब्लाऊज मिळाले, परफेक्ट मिळाले. कसं मीटर मिळाला कपडा?
300 रुपये.
नाही ठीक आहे, हे आहे काय बोलतात ब्रासोमध्ये वर्क आहे.
नाही,
हे कुठून घेतलं?
त्या अर्बुदाला सांगितले, तो मुंबईला घेऊन गेले.
ओके ओके, मग किती आणलंय हा कपडा?
तो एकच मीटर मला सांगितलेला ना, मग मला बसेल ना एक मीटर.
हा नाही, तुम्हाला तसाच पाहिजे. तर हे बघा ही साडी आहे, आहे, खरंच खूप छान आहे. आहे अजून कपडा त्याच्याकडे हा,
त्यांनी आणला की नाही माहिती नाही. त्यांनी फक्त माझ्यासाठीच आणला असेल कदाचित.
कारण एवढा महाग कोणी घेत नाही ना.
हां.
हा मला त्याने खूपदा सांगितलं, पण होतं का मी जायची तिथे हे नाही. पण हा तुम्ही स्क्रीनशॉट काढलेलं की त्याला
त्याने मला फोटो पाठवलेला काल, तो मुंबईला गेलेला ना सोमवारी मार्केट.
ओके ओके. नाही, खरंच खूप सुंदर कपडा मिळाला. ह्याचा टॉप हे ते खूप छान दिसतं. ब्लाऊज नाही, त्या मला खूपदा सांगितलं, म्हणजे मला नाहीच जमत आहे. आणि दुसरी एक साडी घेतली त्यांनी, ही पण त्यांनी ऑनलाईन, ही पण मला सांगितली होती, पण माझ्याकडून ही नाही मिळाली.
आणि ही एक साडी, हिच्यावर हा आणला. हे चंदेरी आहे.
नाही नाही, हे खूप, हे पण तसाच मीटर आहे. खूप.
ॲक्च्युली ती 85 आहे.
हां हां, म्हणजे तुम्ही सरासरी 400 पकडा, कारण हा कपडा मीही स्वतः गेले तर 400च्या खाली नाही.
हम्म. हो.
आणि ज्यांनी आणलं त्यांचं होलसेलचं दुकान आहे, त्यामुळे ते कमीमध्ये भेटत असेल आणि नेहमी घेत होता. नाही खरंच एवढ्या दिवस थांबल्यासारखे ब्लाऊज छान भेटले दोन्ही पण. आता हे माझ्या डोक्याला ताप आहे, <laughs> याच्यात काय शिवायचं आहे मलाही माहिती नाही आता, म्हणजे ब्लाऊजच शिवायचे आहेत, पॅटर्न नाही माहिती. तर ह्या साड्या काय आहे?
ॲक्च्युली हे मी घेतलं होतं त्या सॅटिनवरती.
हा हा ह्याच्यावरती घेतलं होतं.
आता तुम्हाला विचारायला आले मी शिवू का नको काय करू?
हा मी ह्या घेतल्या होत्या, तुम्ही कॉम्बिनेशन पहा. हे घेतलं होतं आणि हे घेतलं होतं. आता ही साडी दिली होती त्याला,
हो, साडी घेऊन गेलेला
साडी घेऊन गेली होती. बघा हा कुठला काय कसा दिसतो तुम्ही आता पाहिल्यानंतर. मी शिवलं कारण शिलाई 500 ते 500च्या खाली नाही आहे, कारण डिझाईनचे असतात आणि वेळ जातं, तुमचे ते 500 पाण्यात जाणार. मी म्हटलं नका शिव, हे कशावरही दुसऱ्यावर असं नाही की दिसलं नसतं चांगलं, पण हा कॉम्बिनेशन खूप छान दिसायला. शेडिंग परफेक्ट आहे, म्हणजे कधी कधी हा अपोजिट घालू शकता हा कशावरही, पण ह्याच्यावरच तो गेटअप नाही दिसला काय करणार मग. आता काय काय शिवायचं? हा शिवायचा, हा ना, हा कुठल्या तर बघायचं नाही, कुठल्या तर साडीवर होईल तुमचा तो.
तो. नाही, हा नाही शिवत आता. मी तुम्हाला वाटेल तर नंतर सांगेल शिवायला. मी तुम्हाला दाखवायला आणला.
नाही नाही छान आहे. हे ॲक्च्युली हे दोन्ही शिवल्यानंतर ह्या साड्यांवरती मी दाखवते तुम्हाला ब्लाउजेस. साड्या ह्या ठेवून जा, कारण ह्या मला डमीला दाखवलं तर नाही, तुम्हाला गणपतीत पाहिजे, आमची गणपती.
पण मला ना गणपतीमध्ये पाहिजे. हो.
<laughs> काय शिवायचं, कसं शिवायचं पॅटर्न?
<laughs> मी तुम्हाला 2 दिवसांनी सांगते. तुम्ही आता शिवणार नाही ना?
नाही नाही उद्या पण ह्याला काय वर्क तर करायची गरज नाही.
2-3 दिवस थांबा. काहीच नाही, सिम्पलच शिवायचं आहे.
हां
पण मला स्लीव्ज आहे ना, मेगा स्लीव्ज घ्यायचे आहेत, कारण स्लीवलेस नाही घालू शकत.
हां हां हां
म्हणून मला स्लीव्ज त्याच्या लहान पाहिजेत.
हां ठीक आहे, हे दोन्ही ठेवा.
आणि गळा वगैरे मी तुम्हाला नंतर सांगते पाहिजे तर.
मापाचं कोणतं ठेवता? प्रिन्स कट शिवायचं आहे की कटोरी शिवायचं आहे?
प्रिन्स कट मला पुढे हुकचं शिवून द्याल तर चालेल मला.
हा ट्रान्सपरंट आहे,
नाही, त्याला अस्तर लागेल ना.
अस्तर लागलं तरी असं खुल्लं सोडलं ना ते दिसतं हुकचं.
नाही,
हां तुम्ही ओपन असं एक पदर सोडलं.
मला आपलं कटोरी शिवून द्या दोघांचे, कारण भारी ब्लाऊज आहेत ते.
हां हां, म्हणजे दुसऱ्याही साडीवर वापरायचं आहे तुम्हाला.
<laughs> ते हां, म्हणून मला आपलं नेहमीच कटोरी शिवा.
पण हे तुम्ही ह्याला पल्लू सिंगल नाही सोडू शकत.
नाही, मी नाही घेत, मी घेतच नाही पल्लू सिंगल.
हा मग ठीक आहे, मग कटोरी ठीक आहे, मग मापाचा तोच ठेवा, कटोरी नका घे. तरी हा ठेवून द्या, घरी गेल्यानंतर प्रिन्स कट पहा तुम्ही व्यवस्थित.
बसेल का मग प्रिन्स कट पुढे हुकचा मला जर व्यवस्थित बसवून द्याल तरच बस शिवेल मी त्याच्यावर.
पण आता गणपतीत आहे ट्रायल.
उगीच घाईघाई होईल ना, म्हणून मग नका शिवू. मग एक काम करा ना, हा टाकून जाते.
हां हां
याचा प्रिन्स कट आहे ना, मला पुढे हुकचा शिवून द्या.
एक मिनिट, मग प्रिन्स कट ब्लाऊज द्या मला परत.
तो वाला कुठे आहे?
तुमच्याचकडे आहे.
हां हां ओके. हा प्रिन्स कट आहे, बॅक हुक शिवलं आहे. बॅक हुकमध्ये प्रिन्स कटचं खूप छान फिटिंग बसते, पण फ्रंटला बसेल ह्याची खात्री नाही आहे, म्हणून मी हा ट्राय करते त्यांचा. हा मी तर उद्या परवा शिवते, हा देते, त्यानंतर चांगले वाटले तर शिवूया, नाहीतर आपण कटोरी शिवूया.
हां. हो हो चालेल.
तर थांबा, आता हे सगळं असाच पसारा ठेवते मी.
ही घ्या पिशवी, तुम्हाला ठेवायला पाहिजे तर. तुमचीच आहे.
मी ही माझीच, मी काय केलेलं शेवटी नाही, ह्याच्यात मी घालून ठेवले ह्यांचे ब्लाउजेस सगळे की मी तुम्हाला परत जाताना देईन असं.
<laughs> नाही, मी घेऊन आली माझी. <laughs> हां.
तो तर पिवळा मापाचा होता, केला तो, हा तो घेतलेला, शूटिंग घेतलेलं आहे.
तो तुम्ही घेतला, आधी घेतला होता. ते तर मी तुम्हाला फिटिंगला दिलं होतं परत.
थांबा, बॅक कॅमेऱ्याने कशाला ह्याला हुक नाही, टच बटन लावायचे, टच बटन लावायचे.
हिला हुक नाही लावले, टच बटन लावले नाही आहेत. चला, माझी पोरगी येईल, 1:30 वाजले.
थांबा थांबा, मग एक काम करते, ह्याचं मला बॅक कॅमेराने शूटिंग घ्यायचं आहे ना, आज मी संध्याकाळी जाणार आहे, त्याचं पण घ्यायचं आहे.
ती सांगेल मम्मी. तुम्ही घ्या.
तो येल्लो घेऊन जावा, बाकी सगळे मी येता जाता देईन तुम्हाला.
काय?
येल्लो येल्लो तो पण द्या, हां, कारण हा नाही येल्लो घेऊन जावा. हे बाकीचे मला बॅकने कोणतं घेतलं मी,
तुम्ही कुठे जाणार आहे संध्याकाळी?
मी ह्याला चालले पार्सल द्यायला, तेव्हा मी
किती वाजता?
7च्या नंतर
हा, मग येऊन देऊन जाल का?
जाता जाता मी तुमच्या घरी देऊन जाईन.
हां हां.
मी ना तुम्ही नसले तरी मी गेट अडकावून. ठीक आहे, चालेल.
ए, घेतलं ना काढ एवढे महागाचे ब्लाऊज माझे.
<laughs> कोण नाही घेऊन जाणार
कुत्रा बित्रा ओढून घेऊन जाईल.
कुत्र. याचे हे बघा कसं असतं आमच्या दोघींचा गोंधळ, सगळंच करून देते.
मग बटन पण लावून द्या मला त्याला. हा, आणि त्याला टच बटन, त्याला बटन. हा, हे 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 ते मेन <laughs> उतरतंय ना.
ओके, कशाला? हा, ह्याला हे टच बटन आहे. या असं ह्यांचे ब्लाउजेस 6-6 महिने वर्ष वर्ष माझ्याकडे असतात. मला मापाला आले असते तर मीच घालून सोडलं असतं. थांबा, याचं टच बटन थांबा, ह्याचं कुठं घे प्रिन्स कटवाला अरे ह्याचं बटनचं पॅकेट तुम्हाला दिलं का?
पण मला ते शिवून द्या लवकर, प्रिन्स कटवालं 2 दिवसात. नाही, ते बघा तुमच्या समोरच पडलंय.
ओके ओके, हां, नाही 6 आहे तिथं 5च राहिले, परत तुम्ही कमी लावले असं बोलते. ठीक आहे, हां जावा जावा, मी लावून देते सगळं.
चला जाऊ का? आणून द्या मला.
ह्यावेळेस काय नाही ना, आता फिटिंग सगळे व्यवस्थित. एक प्रिन्स, हां प्रिन्स कटचं पण झालं आपलं, म्हणजे नंतर कधी ठेवायला.
नाही नाही, सगळे बसले मस्त. हो हो, चालेल चालेल. ते हुकवालं मी तुम्हाला ते डिझाईन पाठवली होती बघा, एक गळा व्हीवाला एक
हां चालेल. कशासाठी पाठवलेला?
मागच्या याच्यासाठी पाठवलं होतं मी, ते जे ग्रेवाला आहे.
परत तुम्ही गेल्यावर रिपीट करा, ते बरं पडेल मला.
चालेल, ठीक आहे.
हां चालेल, ठीक आहे.
कारण ते प्रिन्स कट शिवाल ना पुढे हुकवालं ते ते हां, तर त्याच्यात काय कराल मग, गळा वगैरे व्ही गळा शिवा मग मागून.
ओके, हा वाला नाही, हा वाला. हां हां, मागून वी गळा, समोरून राऊंडच येईल.
नको मला राऊंड, मला पुढून पण व्ही हवा आहे, म्हणून मी तुम्हाला ते पाठवलं होतं फोटो बघा.
ठीक आहे. हा बघा एक आहे पंचकोने, तो बघा.
नको मला पंचकोनी पण नाही आवडत.
नाही नाही, तो बघा तरी, एक एक प्रिन्स कटच आहे, तो शिवलेला आहे एकाच्या ह्याच्यावरचा.
हा
हां तो बघून घ्या तुम्ही. नकोय ना तुम्हाला हे? तुम्हाला समोरून पण वी, मागून पण वी पाहिजे.
हो, मी तुम्हाला एक फोटो पाठवला होता बघा.
फोटो पाठवा, परत पाठवा.
त्या दिवशीच पाठवला होता.
हां, पाठवा. म्हणजे ट्रायलसाठी म्हणून मी प्रिन्स कट डायरेक्ट बऱ्या सगळ्यांची शिवते, पण त्यांना तो प्रिन्स कट कुठून तरी रेडीमेड घेतला होता, तो बसतच नव्हता. मग मला शिव म्हणल्यावर मी म्हणले माझे ब्लाऊज बिघडल्यावर काय करणार, कारण एकतर कपडा महागातला असतो, हा पण महागातलाच आहे कपडा. मग हां, दाखवा कोणता आहे.
हो, हा 100 रुपये मीटर आहे ॲक्च्युली, 100-150. तो हिनामधनं घेतला होता मी. हे बघा, हे असं मी तुम्हाला बोलली होती ना.
ओके ओके, हे मागे असं व्ही करायचं आहे.
हा, मागे वी, फक्त ती गॅप नको,
नाही नाही, हा व्ही. ओके, नाडी हवी आहे,
नाडी पण नको, असा डायरेक्ट असा असा वी करा.
फक्त व्ही हवा आहे. मग हे काट आहे म्हणून वेगळं दिसतंय, नॉर्मलच व्ही आहे हा.
पण मग हे तुम्हाला मी ग्रेसाठी करायला लावलं होतं ना, आठवलं का? ती पांढरी साडी तुम्ही कुठे शिवलं अजून?
नाही नाही, शिवलंय असा आत्ता तो दिलेला शिवते.
हा, त्याला काट आहे. <laughs> मग एक महिना झाला.
हे असं व्हिडिओमध्ये सांगताय तुम्ही, एक महिना परफेक्ट ब्लाऊज होतात हे महत्वाचं आहे. मग चालेल, नाही ते ग्रेला इस्त्री करायचं आणि एकतर सुळसुळीत असतात, हातातून निसटतात, त्याला खूप म्हणजे डबल वेळ जातो. तर असं आमचं सगळं चाललंय, हे करायचं शिवायचं आता, कारण हे कॉस्टली कॉस्टली ब्लाऊज पीस असतात, मग त्याचे कसेही शिवले तर हे नाही. आणि हे मल्टी आहे, हा पण बघायला गेल्यावर मल्टी कलर आहे, हा पण मल्टी कलर आहे, मग कशावर पण चालेल कोणता.
हे बा, असा पुढून वी येतो ना, असा
नाही, हा फक्त वी पुढून असा हा क्रॉसमध्ये नाही घ्यायचा, फक्त नाव.
क्रॉस नाही, असं सांगते मी फक्त तुम्हाला, वी घ्या असं बोलते.
ओ हो हो, हे असे नेहमी स्क्रीनशॉट काढून कुठून शोधतात मला नाही माहिती, मी कधी शोधत नाही टेलर असून, पण आता त्यांचे आणि मी ट्राय करते त्यांनी दिलेलं परफेक्ट त्याला बसत असेल ना तर मी कधी नाही म्हणत नाही, पण अगर बसणारच नसेल तर स्वतः सांगते.
असं क्रॉस बसेल का?
हा क्रॉस नका, नाही नाही नाही, हे हा बॅक हुक आहे हा, हा नको, असं नको, असा एवढ्या घाईत असा ट्राय नाही करणार, पुढल्या वेळेस ट्राय करते.
पण मग हुक कसं लावणार असा प्रॉब्लेम आहे ना.
<laughs> ब्लाऊजचं हे असं असतं नाही, पण हे खरंच खूप छान आहे. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचं कारण आहे की सगळे काय ब्लाउजेस माझ्याकडे जास्त करून ब्लाउजेस नसतातच, कमी असतात, पण तुम्ही हे कॉम्बिनेशन पाहत जा, म्हणजे त्यांच्या साड्या उठून दिसणं किंवा त्या साड्यांना जो गेटअप असतो, आणि त्या साड्या ह्या साडीतलं ब्लाऊज होतं पण त्यांना ते नको होतं, हा आणलाय, पण खरंच सांगते खूप परफेक्ट मिळालाय, कशावरही चालेल दोन्हीही.
थांबली म्हणून बरं झालं.
नाही नाही, मी तेव्हाही बोलले ना तुम्हाला, कारण काय असतं ब्लाऊज नसेल ना साडी भले 100
मी सांगते ना, मला ते घालायची इच्छाच होत नव्हती साडी.
नाही नाही, साडी 100-200ची असली आणि ब्लाऊज चांगला असला ना त्या साडीचं पूर्ण लुक जात, पण मी माझ्यासाठी कधी नाही करत, हे असं आहे. <laughs> चालेल चला.
चला.
तर अशा पद्धतीने हे सगळ्या ब्लाउजेसचे मी स्वतः जे येतात त्यांच्याशी डिस्कस करते, त्यानंतरच फायनल करते. इतकं सगळं डिस्कस केल्यानंतर ब्लाऊज आणि ब्लाऊजवरचे काही डिझाईन आहेत ते फायनल होतात. आता त्या घरी गेल्यानंतर त्या मला स्क्रीनशॉट काढून परत त्या फोटो पाठवतात, मग त्यानुसार मी त्यांचे ब्लाउजेस शिवून देते. तर असं ब्लाऊज सिलेक्ट करताना हे सगळं गोष्टी तुम्ही लक्ष द्या, कारण ब्लाउजेस खूप महत्त्वाचे असतात आणि खूप छान दिसतात. असे मल्टी कलरचे अगर तुम्ही ब्लाउजेस शिवून घेतलं तर तुम्हाला कुठल्याही साडीवरती ते मॅच होतं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. साड्यांवरती ब्लाऊज सिलेक्ट करताना ह्या सगळ्या ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितले त्या गोष्टी लक्षात ठेवा आणि स्वतःसाठी परफेक्ट असं ब्लाउजेस शोधा आणि एकदमच काहीतरी वेगळं असं करायला जाऊ नका, त्याच्यावरती सूट व्हायला पाहिजे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळं पाहिलंय, कसं कसं मी त्या साड्यांचं वरती काय काय झालं, कसं आम्ही ब्लाऊज हे केलं ते सविस्तर सांगितले. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.